फलटण तालुक्यातील राजाळे येथे काही युवकांचा माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला. यावेळी त्यांनी आमच्याकडे इनकमिंग सुरू झाले असून सावध रहा असा इशारा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिला होता. याला माजी सभापती रामराजे यांच्याच पक्षाचे अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार सचिन पाटील यांनी प्रत्युत्तर देत अजित पवार गटात कोणतेही प्रवेश झाले नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. पाहुयात आमदार सचिन पाटील काय म्हणाले ते.
अशा प्रवेशाला तर आता जे त्या स्टेजवर होते दीपक चव्हाण जे माजी आमदार आहेत, ते कुठल्या पक्षातून उभे राहिले होते, कुठल्या चिन्हावरती त्यांनी निवडणूक लढवली होती आणि ते कुठल्या स्टेजवर होते, त्यांना काय अधिकार आहे की त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये प्रवेश करून घेण्याचा आणि बाकीचं सभासद होण्याचा. वास्तविक पाहता त्यांनी सगळा विरोधच केला. तालुक्यात त्यांना असं वाटत होतं की महाराष्ट्रातलं पहिलं तिकीट अजितदादा पवार साहेबांनी आपल्या फलटण तालुक्याला घड्याळाच्या चिन्हाचं दिलं होतं, पण इथल्या नेत्यांना खात्री नव्हती की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचं त्यांना प्रतिसाद एवढा प्रतिसाद चांगला मिळेल. त्यामुळं त्यांनी वेगळ्या पक्षाची भूमिका घेऊन वेगळा प्रचार केला आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून उभा राहिलो. आम्हाला अजितदादा पवारांनी सन्मानपूर्वक घेतलं, पक्षाचं तिकीट दिलं आणि त्या पक्षाच्या तिकिटावरती आम्ही काम केलं. माझ्याबरोबर आमचे स्वरूपराजे पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करत होते त्यांनी आणि त्यांचीच ताकद माझ्या पाठीशी राहिली आणि आम्ही ती निवडणूक यशस्वीरित्या पार पाडली आणि त्यात विजयी झालो. पण आता विनाकारण कुठंच काय चालत नाही, तर आता दादांचं नाव घ्यायचं, प्रवेश घ्यायचे आणि आमच्या ते जर राष्ट्रवादी खरंच होते तर त्यांनी मग आमच्या प्रचाराला राष्ट्रवादीचं तिकीट दिल्यानंतर प्रचार आमचा करायला पाहिजे होता, पण तसं काय कुठं घडताना दिसलं नाही. कायम विरोधात भूमिका घेतली. दादांच्याबद्दल महाराष्ट्रात ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येईल अशी त्यांना खात्री नव्हती, म्हणून त्यांनी वेगळ्या पक्षाचा निर्णय घेऊन त्यांनी वेगळ्या पक्षाची चूल मांडून त्यांनी काम केलेलं आहे. अशाने आता राष्ट्रवादीबद्दल प्रेम आणू नये.
यावेळी राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार सचिन पाटील यांनी भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर रामराजेंनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर देत वैयक्तिक टीका टाळावी, आपण किती उद्योग काढले, किती तरुणांना नोकऱ्या दिल्या हे अगोदर तपासा, आम्ही आमच्या नेत्यावर केलेली कोणतीही टीका सहन करणार नसल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार सचिन पाटील यांनी दिली.
बिल राहिले का तर कुणाचाही एक रुपया राहिला.
कुणाचाही शेतकऱ्याची सिंगल तक्रार आमच्याकडे नसते. नंतर ह्या वर्षाचं सुद्धा बिल जे राहिलेलं आहे ते 1-1.5 महिन्याचं बिल राहिलं आहे, ते सुद्धा 3 एप्रिलपर्यंत सगळं बिल शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. आतापर्यंत कारखाना तर चालू आहे आपला, 5-10 वर्ष झालं कारखाना आपला अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. कारखान्याला लोन लागतं, त्यांच्यात हिंमत आहे, स्वतःचा उद्योग काढायचा आणि फेडायचा ही हिंमत असावी लागते आणि ती हिंमत आमच्या नेत्यामध्ये आहे, रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या मध्ये आहे. आणि त्यांच्या कर्तृत्वावरती सारखीच आपण टीका करत असता, वैयक्तिक लेवलला जाऊन टीका करत असता, तर त्यांनी ते टाळावं. आम्ही आमच्या नेत्यांच्यावर टीका केलेली आम्हाला कदापि आवडणार नाही, कारण आपण आपल्या घरचं पण बघावं, त्यांनी कुणाला उद्योग काढून दिले का, त्यांनी उद्योग काढले का, तालुक्यातल्या तरुणांना काम दिलंय का, हे पण थोडं शोधावं ना. स्वतःकडे पण लक्ष द्यावं. दुसऱ्याकडे बोट दाखवत असताना आपण स्वतः काय तालुक्यासाठी उद्योग स्वतःचे काय उद्योग तयार केलेत, काय कमिन्स सारखी कंपनी आपल्या तालुक्यात आहे, काय ती भरती चालू आहे, कामगारांच्या बाबतीत काय काय घडतंय, हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहित आहेत आणि कामगारांनाही माहित आहे. तालुक्याने आपल्याला पूर्णपणे आपलं सगळं तालुक्याला माहित झालंय, आपण कशावरती बोलता, वैयक्तिक टीका कोणावरती करता, का करता, आता जनतेला कळलेलं आहे. जनतेने आम्हाला आता चांगली ताकद दिलेली आहे. जनतेचा वडा आमच्याकडे आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे आहे, आमच्या युती सरकार युतीकडे आहे, भारतीय जनता पार्टीकडे सुद्धा लोक प्रचंड प्रमाणात येत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे सुद्धा आमच्याकडे लोक आमच्या बरोबर काम करायला आमची त्याची तयारी आहे. मग असं असताना तुम्ही व्यक्तिदोषाने कायम रणजितदादांना टार्गेट करता, तर करू नये. त्यांनी स्वतः धंदे काढले, स्वतःचे धंदे त्यांच्यात कर्ज किती असू दे त्यांच्यात फेडायची सुद्धा हिंमत त्यांच्या अंगात आहे. तेव्हा आपण त्याची काळजी करू नये, आपण फेडणार नाही कर्ज, कर्ज रणजितदादाच फेडणार आहे. त्यामुळे जनतेला कर्ज किती आहे, काय किती आहे, कारखाना अडचणीत कसा आहे, काय ह्या गोष्टीवरती त्यांनी बोलूच नाही. त्यांनी स्वतः काढले धंदे, स्वतः फेडलेले आहेत, कुणी फेडायला आलेलं नाही. तेव्हा तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्याकडून पैसे गोळा करून ते काय कर्ज भरले नाही, तेव्हा कर्ज फेडले नाही. तेव्हा आपण दादांवरती, आमच्या नेत्यांवरती जर टीका केली आपण, तर ते आम्ही कदापि खपवून घेणार नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.